श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी. नमस्कार मित्रांनो, आपलं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज जाणून घेऊया आपल्या संभोगाचे प्राचीन नियम, त्याचे पालन केल्याने काय फायदे होतात. तर माहिती जाणून घेण्याआधी तुम्ही नवीन जर असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. तर चालू चालू करूया. प्राचीन नियमांप्रमाणे संभोग केल्याने वंशवृद्धी, मैत्रीलाभ, साहचर्य सुख, मानसिक परिपक्वता, दीर्घायू, शारीरिक आणि मानसिक आरोग्याची प्राप्ती होते. पुरातन काळात दंपती प्रत्येक रात्री भेटत नव्हते. संपत्ती संततीप्राप्ती या उद्देशाने ते शारीरिक संबंध बनवायचे. तर त्याचे नियम काय आहेत, तर ते पुढीलप्रमाणे. प्रथम नियम आहे, शरीरात पाच प्रकारच्या वायू असतात: व्यान, समान, अपान, उदान आणि प्राण. अपान वायूचे कार्य मल, मूत्र, शुक्र, गर्भ आणि आर्तव बाहेर काढणे आहे. यात शुक्र वीर्य आहे. या वायूला चांगले रोखण्यासाठी संभोग करणे गर योग्य आहे. यासाठी शौचादीहून निवृत्त होऊन संभोग करावे. दुसरा नियम, तो नियम आहे आचार्य वात्स्यायन यांच्यानुसार स्त्री आणि पुरुष दोघांनाही कामशास्त्राचे ज्ञान असले पाहिजे, कारण या आधारावर दोघे एकमेकाला सुखी ठेवून दाम्पत्य जीवन सुरळीत चालवू शकतात. नंबर तिसरा नियम, तो पुढीलप्रमाणे. शास्त्रानुसार अमावस्या, पौर्णिमा, चतुर्थी, अष्टमी, रविवार, संक्रांती, संधिकाळ, श्राद्धपक्ष, नवरात्री, श्रावणमास, गर्भकाळ आणि ऋतुकाळ इत्यादीत स्त्री पुरुषांनी एकमेकांपासून दूर राहावे. हा नियम पालन केल्यास घरात सुख, शांती, समृद्धी आणि आपापसात प्रेम आणि सहयोग वाढतं. चौथा नियम आहे, रात्रीचा प्रह प्रथम प्रहर रतिक्रियेसाठी योग्य वेळ आहे. या प्रहरात संबंध स्थापित केल्यास परिणाम म्हणून धार्मिक, सात्विक, अनुशासित, संस्कारवान, आईवडिलांशी प्रेम करणाऱ्या, यशस्वी, दीर्घायू, भाग्यवान व आज्ञाकारी संतती प्राप्ती होते. पाचवा नियम आहे, स्त्रीला आपल्या पतीच्या डाव्या बाजूला झोपावायला हवे. याने उजव्या बाजूला झोपलेल्या पुरुषाचा उजवा स्वर चालतो आणि पत्नीचा डावा. अशा परिस्थितीत संभोग केल्याने गर्भधारणेची शक्यता अधिक असते. सहावा नियम आहे, स्त्री किंवा पुरुषाला एखादा आजार, शोक, संक्रमण असल्यास किंवा मैत्रीपूर्ण व्यवहार नसल्यास संभोग करू नये. मनात किंवा घरात कोणत्याही प्रकारचा शोक असणे चुकीचे आहे. तर.